कल्याण पूर्वेमध्ये सातत्याने खंडित होणारा वीज पुरवठा, रस्त्यावरील जुन्या पोलमुळे होणारे अपघात आणि स्मार्ट मीटर संदर्भामधील नागरिकांच्या तक्रारी घेऊन शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्यासह शहर प्रमुख शरद पाटील आदी कार्यकर्त्यांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयास धडक दिली. समस्यांचा पाढा वाचला. बिले वसूल केली जात असताना सेवा दिली जात नाही, त्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. एक महिन्यात सर्व समस्या दूर करा, अन्यथा येत्या वीस मे रोजी शिवसेना स्टाईलने आंदोलन करू, असा इशारा जिल्हा प्रमुख धनंजय बोराडे यांनी वीज वितरण कंपनीला दिल्याचं पाहायला मिळालं.
महावितरणचा जो भोंगळ कारभार आहे त्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही स्थानिक म्हणजे शिवसे शिवसेना शहर प्रमुख शरद पाटील साहेब, आमच्या महिला आघाडीच्या शहर संघटिका माळी मॅडम आणि सर्व उपशहर संघटिका उपशहर प्रमुख यांचं एक शिष्टमंडळ इथले कार्यकारी अभियंता बोडके साहेब आणि इतर सर्व अधिकाऱ्यांना भेटलोय आणि या भोंगळ कारभाराचा सगळा पाढा त्यांच्यासमोर मांडलेला आहे. त्यामध्ये रस्त्यावर असलेले पोल, सडलेले पोल, कंपाऊंड, त्यामुळं सुरक्षितता नाही आहे. रस्त्यावर पण ट्री ट्री कटिंग होणारे, त्याची पडलेली झाडं रस्त्यावर तशी तशी महिनोमहिने पडलेले आहेत, ते उचलले गेले पाहिजेत. त्याचबरोबर आता स्मार्ट मीटर लावत आहेत, स्मार्ट मीटर मीटर बरोबरच स्मार्ट सेवा मिळाली पाहिजे. लोकांची लाईट गेल्यानंतर चोवीस चोवीस तास लाईट येत नाही, लोक तक्रारी करतात तेव्हा स्टाफ नसतो आणि ह्या सर्व समस्याचा पाढा त्यांच्यासमोर मांडलेला आहे. एक महिन्याच्या आतमध्ये जर याच्यामध्ये सर्व सुधारणा नाही झाली, मग सेवेमध्ये असेल, मेंटेनन्समध्ये असेल आणि पाण्याच्या वेळेस लाईट जाते त्यामुळे ती होता कामा नये. हे सर्व बदल झाला पाहिजे. नाही झाला तर पुढच्या एक महिन्याच्या आतमध्ये पुढच्या वीस मेला आम्ही या महावितरणाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना स्टाईलने आंदोलन करू आणि यांना टाळ ठोकू अशा प्रकारचं त्यांना गंभीर सूचना दिलेल्या आहेत आणि तशीच विनंती केली की सुधारणा करा, मध्ये नक्कीच फरक होईल आणि आर डी सी एस स्कीमच्या माध्यमातून सर्व सुधारणा होईल अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. नाही झाल्यास वीस वीस मेला सर्व कल्याणवासियांनी तयार राहा, प्रचंड मोर्चा इथं आणून यांना टाळ ठोकायचे. maharashtra Shiv Sena.